नमस्कार. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा. चंदनगाभाच्या सर्व श्रोत्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मनात आलं म्हणून या मालिकेचं तिसरं पर्व आपण आजपासून सुरू करतो आहोत. यामध्ये श्रोत्यांनी पाठवलेले वेगवेगळे ललितलेख आपण ऐकणार आहोत. दर रविवारी एक ललितलेख आपल्या भेटीला येईल. मंडळी, आज आहे 30 मार्च, डॉक्टर्स डे. त्या निमित्तानं जीवनदायी अशा डॉक्टर्स विषयी कृतज्ञता व्यक्त करून आज पहिल्या भागात आपण ऐकणार आहोत एका डॉक्टरांचा लेख. पूर्वीच्या काळी संपूर्ण परिवारासाठी एकच डॉक्टर असायचे. ते डॉक्टर म्हणजे जणू काही तुमच्या घरातला एक मेंबर असल्यासारखेच असायचे. त्यांना तुमच्या घरातली सगळी माणसं, तुमची आर्थिक परिस्थिती, तुमची मानसिकता, जवळपासचे नातलग, घरातल्या आजूबाजूच्या लोकांना झालेले आजार, सगळं सगळं माहिती असायचं. आणि मग शरीराच्या रोगांच्या औषधांबरोबरच ते गप्पा मारता मारता मनाच्या अस्वस्थतेवरही उपचार करायचे. हे सगळं करणारे आमच्या परिवाराचे डॉक्टर, डॉक्टर चन्द्रकान्त वाळके यांचा एक लेख आज वाचतीये. छोटा तरी अर्थपूर्ण. दवाखान्यात आज गर्दी नव्हती. मी एकटाच निवांत बसलो होतो. पैसे कुठे गुंतवावे, भविष्याची सोय कशी करावी, आपण कमावलेली प्रॉपर्टी, गाडी याची व्यवस्था कशी करता येईल, काही कर्ज काढायला लागेल का, हे सामान्य माणसांना पडणारे प्रश्न माझ्याही डोळ्यासमोर होते. इतक्यात रिसेप्शनिस्टने मला सांगितलं की एक पेशंट आलाय. एक आदिवासी मजूर आत आला. त्याला काय झालं ते विचारलं, जरुरीनुसार उपचार केले आणि मग माझ्या सवयीनुसार मी त्याची बाकी विचारपूस केली. आणि मग मला समजलं की तो आयुष्यात खूप समाधानी होता. त्याला कशाचीही चिंता नव्हती. मुलाचं काय होईल याची त्याला भ्रांत नव्हती. मला कळेना की माझ्या पुढे बसलेला माणूस आर्थिकदृष्ट्या कितीतरी कमकुवत होता. स्वतःची धनसंपत्ती, प्रॉपर्टी यातलं काहीही त्याच्याकडे नव्हतं, पण तो एवढा सुखी आणि शांत कसा होता? मग मी त्यालाच त्याचं रहस्य विचारलं आणि त्याच्या उत्तराने आतून बाहेरून ढवळून निघालो.
साहेब, तुम्ही जे कमवता ना ते तुमच्या पाठीसाठी कमवता आणि आम्ही मात्र पोटासाठी कमवतो. मला काही कळलं नाही म्हणून मी त्यालाच अर्थ विचारला. साहेब, आम्ही रोज कमावतो आणि रोज सगळं खर्च होतं, शिल्लक काहीही राहत नाही आणि त्यामुळे आम्हाला उद्याचा विचारच पडत नाही. तुम्ही मात्र तुमच्या नंतरचा विचार करत उद्यासाठी म्हणजे तुमच्या पाठीसाठी जगता. तुमच्या पाठीमागे लोकांनी तुमचं नाव घ्यावं म्हणून पोटाला कमी करून पाठीसाठी कर्ज काढून आजच्या सुखापासून मात्र दूर जाता. आजचं सुख उद्या करता जपताना उद्या सुख मिळाल्यावरही तुम्ही तेव्हा नसता, कारण तुमची फक्त पाठ असते. तुम्ही आयुष्य सगळं असूनही कष्टातच गेलेलं असतं. तुम्ही केव्हाच सुखी नसता. एवढं बोलून तो दवाखान्याबाहेर गेला आणि मला मात्र अंतर्मुख करून चालता झाला. डॉक्टर चन्द्रकान्त वाळके यांचा हा छोटासा लेख आपण ऐकला. या मालिकेमध्ये तुम्हालाही काही ललित लेखन पाठवावंसं वाटतंय का? तर नक्की पाठवा. या मालिकेच्या भागांमध्ये आपण त्याचं नक्की वाचन करू. लवकरच भेटूया मनात आलं म्हणून या तिसऱ्या पर्वाच्या दुसऱ्या भागामध्ये पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.